नमस्कार. ही जी मका आहे त्यावर अशी आळी पडली, आळी. तर त्यासाठी औषध आणलेलं आहे. का ही आहे का, ते नाव दिसतंय तुम्हाला. आणि तणनाशकाचं बी आणलेलं आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. इथं पाणी केलेलं आहे, ह्या का आत्ताच पाणी भरलं आहे, तुम्ही बघू शकता. हे टाकायचं ह्यातमध्ये असं. इथं काही बाटली पण दिलेली आहे, ही डब्बी. ती एक पुडा पण दिलेला आहे, पुडा. असा पुडा दिलेला आहे बघा. ही तणनाशक फवारायचं सध्या ह्यात आणि आळीचं पण आहे. ह्याच्यावर नंबर लिहिलेत, नंबर हे असं नंबर लिहिलेत, त्याप्रमाणे टाकायचं. तर ही 1.5 एकर मका आहे अशा प्रकारे. आणि आता फवारणी करायची आहे. इथं पाणी आहे. आळीचा प्रादुर्भाव झाला आहे मक्कावर, तुम्ही बघू शकता. ही नाव आहे, ही बघू शकता नाव, औषधाचं नाव या काही दुकानदाराने दिलेलं आहे. तरी पण ज्यावेळेस ह्याचा रिझल्ट येईन आम्ही तुम्हाला व्हिडिओ काढून अवश्य टाकू. तरी पण नमस्कार.